नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
आदिनाथ कॉम्प्युटराइज्ड लॅबोरेटरीच्या 28व्या वर्धापन दिनानिमित्त अल्पदरात रक्त तपासणी शिबिर. जैन समाज बांधवांच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार. वसमत तालुक्यातील लॅबच्या क्षेत्रात गेल्या 27 वर्षापासून नावाजलेल्या आदिनाथ कॉम्प्युटराइज्ड लॅबोरेटरीच्या वतीनं 28व्या वर्षात यशस्वी पदार्पण दिनानिमित्त विविध प्रकारच्या रक्त तपासण्या कॅम्प आयोजित केला होता. याला वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कोणत्याही आजारावर उपचार घ्यायचं म्हटलं की रक्त तपासणी हा महत्त्वाचा भाग ठरतो. जो काही रक्ताच्या रिपोर्टमध्ये येईल त्याप्रमाणे त्या रुग्णावर उपचार केले जातात. त्यामुळे रुग्णाला वेळेत उपचार मिळावे यासाठी अतिशय तत्परतेने रक्त तपासणी करून रुग्णांना तो रिपोर्ट द्यावा व त्यांच्यावर उपचार लवकरात लवकर व्हावा या उद्देशाने मागील 27 वर्षापासून अविरत कार्यरत असलेली आदिनाथ लॅब आज 28व्या वर्षात पदार्पण केलं आहे. याचेच औचित्य साधून आदिनाथ कॉम्प्युटराइज्ड लॅबोरेटरी, गंगाप्रसाद अग्रवाल कॉम्प्लेक्स या ठिकाणी विविध रक्त तपासणी कॅम्पचं आयोजन केलं असून विविध प्रकारच्या तपासण्या, ज्या तपासण्यांना 7,000पर्यंत खर्च येतो, अशा तपासण्या फक्त 950 रुपयात हैदराबाद येथील नामांकित मणिपाल टू टेस्ट लॅबद्वारे करण्यात येणार आहेत. त्यामुळे हजारो नागरिकांनी याचा लाभ घेतला. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत विजयी झालेले नगराध्यक्ष सुनीता मनमोहन बाहेती व नगरसेवकांचा जैन समाज बांधवांच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. यावेळी वसमत तालुक्यातील सर्व नामवंत डॉक्टरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी आमदार राजूभैया नवघरे बोलत असताना लॅबचे संचालक प्रणील कंधारकर व लॅब टेक्निशियन संदीप वरवंटे, आकाश सोनुने, सत्यजित पटवे कार्यरत असलेल्या संपूर्ण टीमचं कौतुक केलं. आदिनाथ कॉम्प्युटराइज लॅबोरेटरी या उत्कृष्ट कामाबद्दल सर्वांनी आदिनाथ लॅबचे संचालक तथा सर्व टीमवर शुभेच्छांचा वर्षाव करत पुढील कार्य असेच अविरत राहील अशा अपेक्षा व्यक्त केल्या. आमदार राजूभैया नवघरे यांनी कसे केले आमच्या कामाचं कौतुक, पाहूया ATV न्यूजवर.
ज्या पद्धतीनं त्या फर्मची असेल, ज्या पॅथॉलॉजीची असेल, जी भरभराट होत असती ती कंधारकर साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला समजते. आणि फक्त लॅबोरेटरी चालवत नाही तर दरवर्षी आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुमच्या आमच्या वसमतकरांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून होत असते. मी कंधारकर साहेब आणि कंधारकर मॅडम यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तुमच्यासोबत आपल्या वरवंटेला शुभेच्छा देतो. सातत्यानं तो सगळ्यांच्या संपर्कात राहून तिथं ब्लड कलेक्शनचं काम असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील ते करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. आज जैन समाजाच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्यांचा त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. तुमच्या समाजाच्या भावना आमच्या प्रती अत्यंत चांगल्या पद्धतीने होत्या आणि आम्ही सुद्धा आपल्या समाजाचे ऋणामध्ये राहण्याचं काम निश्चित करतो, हे या ठिकाणी बोलतो व थांबतो. आपण इथं आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.